नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत छत्रपती shivaji park परिसरामध्ये. shivaji park परिसराच्या आपण जर पाहिलं तर मेन गेटला आहोत आणि मेन गेट समोरच स्वर्गीय meenatai thackeray यांचा पुतळा आपल्याला पाहायला मिळतोय. माझ्या मागे हा पुतळा आहे. तर आज सकाळी या ठिकाणी एक दुर्दैवी घटना जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळाली. तीच म्हणजे मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावरती कोणीतरी, कोणत्या तरी इस्मानी, कोणत्या तरी समाजकंटकाने थेट रंग उडवलेला होता. त्याचमुळे कुठेतरी मीनाताई ठाकरेंची कुठेतरी विटंबना केली होती असं थेट शिवसैनिकांचं जे ते म्हणणं होतं. आणि एकंदरीत अशाच पद्धतीचा प्रकार गेल्या काही 18 वर्षांपूर्वी झालेला पाहायला मिळाला. त्याचनंतर 18 वर्षांनंतर हा पहिल्यांदा प्रकार जो आहे तो आत्ता झालेला पाहायला मिळतोय. परंतु ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तेव्हा पोलिसांची गस्त जी आहे ती होती की नव्हती हे अद्याप समजलेलं नाहीये. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये दरवेळी ह्या ठिकाणी एक ना एक कॉन्स्टेबल असेल, पोलिसांचा एक माणूस या ठिकाणी जो आहे तो तैनात असतोच. त्यामुळे एक पाहणं महत्त्वाचं होतं की ही संपूर्ण जेव्हा घटना घडली त्यावेळी या ठिकाणी पोलिसांचा कोणता माणूस म्हणजे पोलिसांच्या माध्यमातून पहरा देण्यासाठी कोणता शिपाई या ठिकाणी नेमला होता की नव्हता. कारण की आत्ता जर आपण पाहिलं तर अशाच पद्धतीचा प्रकार गेल्या 18 वर्षांपूर्वी झाला. त्याच नंतर या ठिकाणी संपूर्णतः हा संपूर्ण भाग हा संवेदनशील बनवण्यात आला आणि या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून गस्त देखील जी आहे ती वारंवार घालण्यात येत होती. परंतु पोलीस सूत्रांकडून जी माहिती मिळालेली आहे, पोलीस सूत्रांच्या माध्यमातून थेट असं सांगण्यात आलेलं आहे की 6 वाजेपर्यंत या ठिकाणी जे ती कोणतीच अशा प्रकारची घटना झालेली नाहीये. जर रंग उडवला असेल की रंग फेकला असेल पुतळ्यावरती तर ही संपूर्ण घटना 6 वाजल्यानंतर झालेली आहे. कारण की त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कॉन्स्टेबल तैनात करण्यात येतात ऑन ड्युटी. मग तेव्हा त्यांना फोटोज काढून पाठवावे लागतात कॉन्स्टेबल्सला की मी या ठिकाणी ड्युटीवरती आलेलो आहे. तर जेव्हा तो फोटो काढला होता तर त्या फोटोमध्ये कोणत्याच प्रकारचा रंग जो आहे तो पुतळ्यावरती दिसत नव्हता असं थेट पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु हा इसम कोण, हा इसम कुठून आला होता, यांनी हा कलर कसा फेकला, या संदर्भात अधिक तपास जो आहे तो आता पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. नेमकं पोलीस काय करत आहेत आणि या तपासामध्ये नेमकं काय आतापर्यंत समोर आलंय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पोलिसांच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रकार जो समोर आल्यानंतर शिवसैनिकांच्या माध्यमातून पोलिसांना थेट सांगण्यात आलं. त्यानंतर पोलिसांचा फौजफाटा हा छत्रपती shivaji park परिसरामध्ये जो आहे तो तैनात करण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता देखील पोलीस जे आहे ते तैनात असताना पाहायला मिळत आहेत.
तर आता पोलिसांच्या माध्यमातून 8 टीम्स ज्या आहेत त्या नेमलेल्या आहेत. त्या टीम्सच्या माध्यमातून 8 तुकड्यांच्या माध्यमातून नेमका हा इसम कोण होता, नेमका हा समाजकंटक कोण कोण होता याचा तपास केला जातोय. जो कलर पुतळ्यावरती फेकण्यात आला होता किंवा पुतळ्याच्या जो बाजूचा चौथरा आहे त्यावरती फेकण्यात आला होता, त्या कलरची जेव्हा पोलिसांच्या माध्यमातून तपासणी करण्यात आली तेव्हा पोलिसांच्या माध्यमातून हे सांगण्यात आलेलं आहे की तो ऑइल पेंट होता, त्यामुळे तो ऑइल पेंट कुठून तरी विकत घेतला होता, त्याचा डब्बा कुठे आहे याची तपासणी जी आहे ती केली जाते, याचा शोध जो आहे तो घेतला जातोय. आणि नेमकं या परिसरातील CCTVs किती आहेत आणि हे CCTVच्या माध्यमातून नेमका तो इसम आपल्या समोर येतोय का, तो इसम कोण होता याची जी आहे ती पडताळणी जी आहे ती पोलिसांच्या माध्यमातून केली जाते. परंतु एक महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहायला गेलं तर अत्यंत संवेदनशील हे संपूर्ण परिसर आहे. यापूर्वी देखील अशाच पद्धतीची घटना झाली होती, त्यानंतर पोलिसांच्या माध्यमातून एक ना एक या ठिकाणी कॉन्स्टेबल असेल, शिपाई असेल हा नेमला जातो या ठिकाणी संरक्षणासाठी. परंतु आत्ता आपण जर पाहिलं तर CCTVs असतील, CCTVs हे पुतळ्याकडे वळलेलेच नाही आहेत. म्हणजे CCTV जे shivaji park परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत त्या CCTVsमध्ये जर या पुतळ्याच्या ठिकाणी कोणती घटना घडत असेल किंवा कुठला चुकीचा प्रकार जर घडत असेल तर तो दिसूनच येणार नाहीये. त्याचमुळे जर या ठिकाणी कोणत्या समाजकंटकाने किंवा कोणत्या त्या व्यक्तीने रंग टाकला असेल तर तो त्या CCTVमध्ये कैदच झाला नव्हता. त्यामुळे आता पोलिसांच्या माध्यमातून थेट फील्ड वर्क केलं जातंय. पोलिसांच्या माध्यमातून जे रोज या ठिकाणी लोक सकाळी फिरायला येतात, रोज जॉगिंगला येतात, त्यांच्याशी विचारपूस केली जाते. त्याचबरोबर जो त्यावेळी कॉन्स्टेबल या ठिकाणी नेमला होता या ठिकाणी संरक्षणासाठी त्याची चौकशी केली जाते, नेमका तो त्या टायमाला कुठे होता. आणि त्याचनंतर जो डब्बा, कलरचा डब्बा कुठून घेतला जातोय त्या संदर्भात अधिक तपास जो आहे तो केला जाऊ शकतो. तो कोणता रंग होता, कोणत्या कंपनीचा रंग होता या संदर्भात जो आहे तो अधिक तपास आता पोलिसांच्या माध्यमातून सुरू असताना पाहायला मिळतोय. परंतु त्यामध्येच आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून एक गोष्ट जी आहे ती आता समोर आलेली पाहायला मिळते की जो हा इसम आहे, जो हा समाजकंटक आहे, ज्याच्या माध्यमातून मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावरती रंग फेकण्यात आला, तो त्याचा चेहरा किंवा तो व्यक्ती कोण आहे, त्यांनी कधी केलं हे CCTV मध्ये कैदच झालेलं नाहीये. त्यामुळे हे नेमकं घडलंय का आणि नेमका हा आरोपी किंवा हा इसम भेटणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कारण की या संपूर्ण परिसरामध्ये जे काही CCTVs आहेत तुम्हाला व्हिज्युअल्समध्ये दिसत असेल, या CCTVsमध्ये कुठेच हे CCTVs जे आहेत ते पुतळ्याच्या अँगलला नाही आहेत. म्हणजे पुतळ्याचा जो भाग आहे त्या परिसरामध्ये कोणतीच जी आहे ती CCTV नाही आहे, त्यामुळे कोणताच क्षण त्या ठिकाणी ते रेकॉर्ड होत नाहीये. त्यामुळे जर ही घटना जर झाली आहे तर या घटनेदरम्यान तो माणूस कोण होता, तो व्यक्ती कोण होता हे अजूनही कळलेलं नाहीये. आतापर्यंत ही बातमी जी आहे ती आपल्याला समजलेली आहे आणि त्यामधूनच ही माहिती आपण जी आहे ती तुमच्या समोर आणत आहोत. त्याचमुळे आता पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे, कारण की 18 वर्षांपूर्वी म्हणजे 2006-7 साली जेव्हा अशाच पद्धतीने विटंबना करण्याचा प्रकार जो आहे तो समोर आला होता, तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक तापले होते. एकंदरीत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो उपस्थित झालेला पाहायला मिळाला. परंतु आता शिवसैनिकांनी संयम ठेवलेला आहे, परंतु हा संयम शिवसैनिक किती वेळ ठेवणार? आणि त्याच नंतर ज्यांनी ही पुतळ्याची विटंबना केली म्हणजे स्वर्गीय meenatai thackeray यांच्या पुतळ्याची ज्यांनी ही विटंबना केली आहे तो व्यक्ती कोण आहे, तो समाजकंटक कोण आहे, तो नेमका मनोरुग्ण आहे का, किंवा तो व्यक्ती नेमका काय आहे, राजकीय अँगल काही ह्या संपूर्ण प्रकाराला लाभलंय का, हे पाहणं आता त्यातून महत्त्वाचं ठरणार आहे. mumbai हून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.